मुख्यमंत्रीसाहेब आम्ही पण तुमचेच भाऊ, रिक्षाचालकांची बॅनरबाजी. पुण्यातील रिक्षाचालकाने अनोखा बॅनर लावून मांडल्या सरकारकडे व्यथा. लाडकी बहीणसारखेच आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, सावत्र भावाची वागणूक देऊ नका. पासिंगसाठी रोज पन्नास रुपये लावलेला आहे. बॅनरवर सख्खा भाऊ एक मुख्यमंत्री eknathshinde, सख्खा भाऊ दोन devendrafadnavis आणि सख्खा भाऊ तीन ajitpawar असा मजकूर लिहिलेला आहे. मुख्यमंत्री पण रिक्षाचालक होते, मग आम्ही पण तुमचेच भाऊ आहोत, सावत्रासारखी वागणूक का देता? आम्ही उपाशी राहू आणि नियमाप्रमाणे यापुढे दंड भरू. कोरोना काळातील मागील दंड माफ करावा हीच विनंती सरकारकडे करत असल्याचं रिक्षाचालकांनी यावेळी सांगितलेलं आहे.
आम्हाला म्हणजे रिक्षा जर पासिंग केली नाही तर रोजचा पन्नास रुपये दंड लावलेला आहे. बरं, तो दंड इथून पुढं ठीक आहे, म्हणजे नियम जेव्हा तुम्ही काढलाय तेव्हापासून ठीक आहे, पण मागचं पण पेंडिंग भरा म्हणते. मग एका एका रिक्षावाल्यानी कोरोनाच्या काळामध्ये अजून त्याचं म्हणजे नीट सावरलेलं नाही आहे. कोण घरातला ॲडमिट होतं, कोणाचं उपचार चालू होते, त्याचं कर्ज आहे आणि ते कर्ज असताना मग आता हा दंड लावलाय तो मागचा समजा तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये, ऐंशी हजार रुपये काय काहींचे रिक्षावाल्यांचे दंड आहेत, मग ते एकदम भरा म्हणतायत, मग ते आम्हाला काही मान्य नाही. आणि सध्या आता महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चाललेली आहे आणि स्वतः मुख्यमंत्री म्हणतात की मी पण रिक्षा चालकच होतो, म्हणून आम्ही त्यांना म्हणतोय की तुम्ही आमचे, आम्ही पण तुमचे सख्खे भाऊ आहोत, आम्हाला सावत्रासारखी वागणूक देऊ नका. जो काही दंड असेल तो मागं घ्या, आम्ही उपाशी राहू, तो दंड भरू, पण आम्ही तुम्हालाच भाऊ मानू, असं मी तो पोस्टर लिहिलेला आहे. याच्यातनं जर त्यांनी खरंच जर रिक्षा चालवली असेल तर खरंच तो दंड ते मागं घेतील आणि इथून पुढं जो दंड असेल तो आम्ही भरायला तयार आहे, पण मागचं जे पेंडिंग असेल ते त्यांनी माफ करावं.
Bureau report S B N Marathi, Pune.